कसं आहे, माझा नवरा सध्या सोबत नाही म्हणून भरपूर तुमचे प्रश्न येत आहे, कुठं आहे कुठं आहे. तर ते त्यांचं कर्तव्य पार पाडत आहे, मी माझं कर्तव्य पार पाडत आहे. आणि प्रत्येक घरात असं समजा की भांड्याला भांडं लागतच असते आणि मग आपल्या घरातले भांडणं आपण बाहेर आणा, मग लोकं त्याची मजा करतात, काही लोकं त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ बनवतात, आपलं रिॲक्शन देतात किंवा रोस्ट करतात. मग त्याच्यापेक्षा मला असं वाटते ते पाहून आपल्याला त्रास झाल्यापेक्षा.
कितने कपड़े आया? 1 2 3 5 4 9 1 9 3.
वाव, आता स्वराजची टेस्ट आहे त्याच्यामुळे. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर चला व्हिडिओला पटापट एक लाईक आणि छानशी कमेंट करा. तर इथं सकाळ झालेली आहे आणि स्वराजच्या शाळेचा टाईम झालेला आहे. तर स्वराजचा टिफिन वगैरे मी आवरून ठेवलेला आहे, परंतु त्याला दूध प्यायला ना भरपूर उशीर लागतो. मग दूध घेतल्यानंतर फायनली मी त्याला आंघोळ वगैरे करून दिली आहे आणि आंघोळ केल्यानंतर 8 दिवसाची सुट्टी घेतल्यानंतर स्वराज स्कूलला जाणार आहे. झालेलं असं की आईला बरं नसल्यामुळे आणि गणेशजी पण नसल्यामुळे सर्व जबाबदाऱ्या माझ्यावर येऊन पडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आईला वेळेवर मेडिसिन देणे, हे देणे, ते देणे आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुमचे प्रश्न, दादा कुठं आहेत, दादा कुठं आहेत, दादा कुठं आहे, गेले का, भांडण झाले का, हे झालं का, ते झालं का. अरे बाबा, संसार आहे, नवरा बायको आहे. पहिले ना आम्ही कमबुद्धीचे लोकं होतो दोघं पण, म्हणजे आम्ही ना भांडण झालं की त्याच्यातल्या त्याच्यात मला ना थोडीशी कमीच अक्कल होती, मी लगेच व्हिडिओ टाकत होती. परंतु आता मी तशी राहिलेली नाही आहे आणि माझ्या सासूबाईला बरं नसल्यामुळे ते तिथं आहेत. स्वराजला शाळेत सोडून दिलेला आहे आणि फायनली मी शॉप बघायला आलेली आहे. तर बघू शकता पाणी आल्यामुळे थोडंसं गडलेलं आहे. आता मला शॉप तर चालू करायचंच होतं, परंतु झालेलं असं की आपलं शॉप जिथं आहे ना ते हॉस्पिटल सध्या बंद आहे, कारण की ते डॉक्टर गेलेले आहेत बाहेरगावी. हे आहे हॉस्पिटल, तुम्ही बघू शकता हॉस्पिटल पूर्ण लॉक आहे, बंद आहे. त्याच्यामुळे तिथल्या मावशी बोलल्या की सध्या हॉस्पिटल बंद आहे, त्याच्यामुळे तू पण तुझी शॉप उघडू नको, त्याच्यापेक्षा तू तुझ्या आईकडे लक्ष दे. म्हटलं बरं आहे, गणेशजी पण नाही आहे, गावाला गेलेले आहेत, अजून 2-3 दिवस येणार नाही आहे. त्याच्यामुळे त्या इथं मावशी असतात, त्यांनी मला सांगितलं होतं, म्हणून म्हटलं चला तोपर्यंत आईची पण तब्येत रिकवर होऊन जाते. तर चला म्हटलं एक चक्कर मारू या गाडीकडे, जाते आता घरी. तर सकाळचं एक काम पूर्ण केलं, स्वराजला शाळेत सोडून दिलं, शॉपकडे चक्कर मारला आणि नंतर गरमागरम मी घेतली कॉफी. कॉफी घेतल्यानंतर मग काय झालेलं आहे की मी इडलीचं भिजू घातलेलं होतं आणि आईला इडली खायची होती आणि इडलीचं मिश्रण काढताना नवऱ्याची भरपूर अशी आठवण आली, कारण गणेशजीला ना डोसा आणि इडली माझ्या हातची भरपूर आवडत होती, परंतु यावेळेस मी खूप कमी टाकलेलं आहे, कारण आईला कसं आताच तापीतून वगैरे उठलेली आहे, त्याच्यामुळं तिला असं काही काही खावंसं वाटत आहे. मग म्हटलं चला इडली थोडीशी आंबट वगैरे असते तर खूप छान लागते, तर इडलीचं मिश्रण वगैरे काढून ठेवलेलं आहे. तर आता मला सासूबाईच्या भेटीला तर जायचं आहे, जे की मी तुम्हाला सांगतच सांगत आहे, पण जात काही नाही आहे.
तर कसं आहे की स्वराजला मी 8 दिवसानंतर शाळेत पाठवलेलं आहे आणि त्याला एक्झाम देणे खूप आवश्यक आहे. तर गणेशजी बोलले त्याची एक्झाम झाल्यावर ये, म्हणजे 2 दिवस तुला राहता येणार. तर आता इथं स्वयंपाकाची तयारी सुरू आहे. स्वराजला शाळेतून आणून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता त्याची बास्केट आणि बॉटल, पूर्ण टिफिन फिनिश केलेला आहे. तर आता इथं फायनली ना कारल्याची भाजी करायची होती आणि मला कारल्याची भाजी येते पण माझ्या आईसारखी येत नाही, कारण आपण कितीही काही करा पण आईची कार्बन कॉपी बनवू शकतो, पण आईसारखी टेस्ट आपल्या हाताला येऊ शकत नाही. तर इथं आई मला सांगत होती कारल्यात हे टाकायचं, ते टाकायचं, तीळ टाकायचे, कांदा भरपूर टाकायचा, तेल भरपूर टाकायचं, अशी मला ती आतासुद्धा भाजी शिकवत होती. तर फायनली आईने ना तो काय म्हणतो लौकीची आणि कारल्याची भाजी आईने केली. आणि आईला डॉक्टरनी सांगितलेलं आहे की टायफॉईड असल्यामुळे तुम्ही ना भाकरी जास्तीत जास्त खावा. तर आईने इथं भाज्या केल्या होत्या, म्हणजे एक कारल्याची भाजी आणि एक याची भाजी आणि भाकरी मी टाकणार होती. तर आज आईने मदत केली त्यामुळे खूप बरं वाटलं. आणि मुद्दामून मी आईला थोडं थोडं कामं वगैरे सांगत असते, जेणेकरून आईचं मन रमणार नाही. तर मग कसं होतं की मनच रमत नाही कुठं.
चला फ्रेंड्स, तर आईने आज भाज्या केलेल्या आहेत भरपूर दिवसांनी, बघू शकता किती दिवसांनी केल्या,
15-20 दिवसांनी.
15-20 दिवसांना भाज्या केल्या. कारल्याची भाजी केली, मला येते पण चांगली येत नाही म्हणून कारल्याची भाजी केली, अजून ढेमशांची भाजी केली. आता मी टाकते भाकरी, मग आम्ही जेवण करू. एवढा पाऊस आला, नंतर ऊन तपलं, या पावसाचं काही समजत नाही. तर चला.
तर असं आहे, तुमचे दादा माझा नवरा लवकरच येणार आहे. तर आल्यानंतर तुम्हाला आमचे रेग्युलर ब्लॉगसुद्धा पाहायला मिळणारच आहे. तर टेन्शन घेऊ नका आणि असे 10 वेळा म्हणजे मला तोच तो प्रश्न विचारू नका, कुठं गेले कुठं गेले. आणि मी आता जाणार आहे तर तुम्हाला दिसणारच आहे, सासरी जाण्याचा माझा प्लॅनिंग लवकरात लवकर चालू आहे. परंतु कसं आईकडे पण मला लक्ष द्यायचं आहे, कारण मी गेल्यावर तिने जर मेडिसिन घेतलं नाही तर माझ्या करण्याला काहीच अर्थ नाही, बरोबर ना.
आपलं किचन ओके झालेलं आहे, क्लीन एकदम.
तर सर्व क्लीन आटपून घेतलेलं आहे.
तर हॅलो फ्रेंड्स, तर जेवण वगैरे झालं, मस्त भाकरी केल्या होत्या, भाजी केली होती कारल्याची, मस्त जेवण वगैरे झाला, कपडे वगैरे वाळू घातलेले आहे. आणि आई मार्केटला जायचं म्हणते, कारण शॉपचं सामान आणायचं आहे आणि एकटीला बी पाठवू नाही शकत, तिला चक्कर वगैरे येतात. आता सासूबाईला पण पाहायला जायचं आहे, पण झालेलं असं की स्वराजच्या आता टेस्ट चालू होत्यात. एक तर 8 दिवस आईपुढे स्वराजची शाळा पडली, तरी गणेशजी सांगत आहे बरी आहे तब्येत. आता बघू, जायचं तर मला पण आहे, कधी होते काय माहिती. चला आता मार्केटमधून येऊ.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहो मार्केटमध्ये आणि इथं घेत आहो नारळ पाणी. एक नारळ पाणी स्वराजला दिलं आणि एक नारळ पाणी दिलं आईला. कारण की कसं आहे म्हटलं, ओझं घरी घेतल्यापेक्षा इथंच तुम्ही दोघं पण नारळ पाणी वगैरे घेऊन घ्या. नंतर आईने आणि स्वराजने नारळ पाणी घेतले.
कोण लपलेला आहे माझ्या मागं? दिसलं का तुम्हाला कोण लपलेलं आहे इथं? आहे ना, हे बघा सामान आमचं.
आणि कसं आहे, थोड्या वेळ शॉप पण उघडावंच लागते आईचं, कारण म्हणजे EMI वगैरे आहे आईची पण, गट वगैरे आहे त्याच्यामुळं. तर म्हणून मग आम्ही मार्केटला गेलो होतो. तर आता आता इथं आई ना किराणा शॉपवरचं सामान वगैरे घेत होती. तर आईचं शॉप काही वेळ मी बघते, काही वेळ आई बघते. मी जेव्हा कामं वगैरे करते तेव्हा आई शॉप बघते आणि माझे कामं झाले की मग मी शॉपमध्ये बसते आणि आई आराम करते. तर अशा पद्धतीने आईची काळजी घेणे सुरू आहे. कारण कसं आहे, आईचा जर आपल्या मागे आशीर्वाद असला ना तर कोणीही आपलं काहीही वाकडं करू शकत नाही. आणि म्हणूनच माझ्या मागे माझ्या आईचा आशीर्वाद आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे. भरपूर लोक मला मागे ओढण्याचा, खेचण्याचा प्रयत्न करत आहे, संकटही भरपूर येत आहे, परंतु त्यातून मार्ग स्वामीच दाखवत आहे. त्याच्यामुळं भिवू नको, मी सदैव पाठीशी आहे, हे वाक्य मी लक्षात ठेवते आणि मी माझी कामं करत राहते.
आलो आम्ही मार्केटमधून गा.
दवाखान्यामधून आलो आम्ही आता. दवाखान्यातून आलो आम्ही, पेशंटला घेऊन गेलो दवाखान्यात.
तर स्वराजची टेस्ट आहे.
अरे बापरे, अभ्यास करतोय माझा दादा.
मम्मा, आधी अभ्यास पण कर.
हो मा, मस्त केडी माया जिंजडी झिंग झिंग झिंगाट झिंग. पिल्लू, ए पिल्लू, मग ती पोएम कोणती शिकवली होती मा?
आ.
कितने कपडे लाया?
किती कपडे आया? एक, दोन, तीन, पाच, छह, नऊ, चार.
दो कोण आला? कोण कोण आया?
पदू.
कितने कपडे लाया?
पताई.
कितने कपडे लाया सांग रे.
कितने कपडे आया? एक, दोन, तीन, पाच, चार, नऊ, एक, नऊ, तीन, पाच.
वाव, आता स्वराजची टेस्ट आहे, त्याच्यामुळं त्याचा अभ्यास वगैरे घ्यायचा आहे.
कलर त्यांना कलर कलर.
कलर देऊ?
हो, कलर.
बरं, तू चहा बिस्किट घेतो का माझ्यासोबत?
कलर देण्याची.
हो हो, देतो ना कलर. बघा, असा अभ्यास असतो आमचा. बघा, खेळणे पण, अभ्यास पण, प्लेटा, इरेझर. असा अभ्यास कोणी करते का? फक्त माझ्या पिल्लू करते.
कलर.
हो हो, देतो, थांब.
एक.
तर इथं झाली होती संध्याकाळ. तर हे बघा इडलीचं मिश्रण आणि इथं डाळीचा कुकर लावून दिलेला आहे. आणि डाळीचा कुकर लावून दिल्यानंतर मला इडल्या करायच्या होत्या आणि सकाळची थोडीशी भाजी उरलेली होती, तर त्याच्यात मला पीठ वगैरे टाकून एक भाकरी टाकायची होती. तर आता फायनली संध्याकाळ झाली होती आणि आईला म्हटलं तुला काय जेवायचं आहे, तर आई बोलली जी भाजी उरलेली आहे सकाळची लौकीची, तर त्याचे 2 पराठे टाक, पीठ वगैरे पीठ आणि कढी मळून आणि इडल्या कर. तर मी थोड्याशा इडल्या म्हणजे एकच भांडं इडल्यांचं लावलं होतं, थोडीशी डाळ लावली होती आणि 2 भाकरी टाकल्या, म्हणजे एकदम अशा पतल्या पतल्या भाकरी टाकल्या.
भाकरी टाकल्या, दूध गरम करून ठेवलं, स्वराजला जेवण वगैरे दिलं. पण स्वराज ना रात्रीची भरपूर मस्ती करून घेतो. तर आता फायनली ना मला एक दोन एवढे कॉल आले, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करू शकले नाही. आणि कॉलवर बोलता बोलताच मी जेवण वगैरे केलं, कारण यांचा कॉल होता गणेशजीचा चालू म्हणून. तर मग आता कॉल वगैरे बोलणं चालू झालेलं आहे, सर्व व्यवस्थित झालेलं आहे, आमचे जेवणं झालेलं आहे. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. बेलचे आयकॉन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आहे. तर इथं रात्रीचे भांडे वगैरे पण घासून ठेवले, कारण सकाळी उठल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की स्वराजचा टिफिन वगैरे करावं लागते. तर नक्कीच माझं मत पुढचं नक्की ऐका आणि तुमचं मत सांगा.
तर सर्व आवरून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आज मस्त इडली सांबार केला होता, कारण आईला खायचा होता. आणि तिकडं बघा मस्तपैकी झोपलेली आहे. तसं स्वराजला मी बरोबर करते. तर असं आहे आजचं रुटीन, बरोबर. तर कसं आहे, माझा नवरा सध्या सोबत नाही म्हणून भरपूर तुमचे प्रश्न येत आहे, कुठं आहे कुठं आहे. तर ते त्यांचं कर्तव्य पार पाडत आहे, मी माझं कर्तव्य पार पाडत आहे. आणि प्रत्येक घरात असं समजा की भांड्याला भांडं लागतच असते आणि मग आपल्या घरातले भांडणं आपण बाहेर आणा, मग लोकं त्याची मजा करतात, काही लोकं त्याच्यावरसुद्धा व्हिडिओ बनवतात, आपलं रिॲक्शन देतात किंवा रोस्ट करतात. मग त्याच्यापेक्षा मला असं वाटते ते पाहून आपल्याला त्रास झाल्यापेक्षा जे काही झालेलं आहे ते एकट्याने त्रास करायचा. आणि भांडणं, नवऱ्या बायकोतले भांडणं जे असतात ना ते सॉल्व्ह होणारी असतात, बरोबर, फक्त त्याला वेळ द्यावा लागतो. तर असं आहे, त्याच्यामुळे तुमचे अंदाज खरंच बांधू नका, कारण तुमचे उत्तरं मी आधी पण सांगितलेलं आहे की गणेशजी कुठेही मला सोडून गेलेल्या नाही आहेत, ते येणारच आहेत. कारण बायकोशिवाय आणि मुलांशिवाय पर्याय नसतो कोणत्याच माणसाला आणि बाईला पण, ठीक आहे. आणि कसं आहे की त्यांना पण थोडंसं स्वतंत्र राहण्याचा अधिकार आहे, त्यांच्या गावात राहण्याचा अधिकार आहे. आणि असतात काही कारणं की जे तुम्हाला न सांगितलेलेच बरंच, बरोबर. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बाकी मी सध्या माझ्या लाईफमध्ये एवढे संकटं चालू आहेत माझ्या लाईफमध्ये आणि त्याच्यातून कसा मार्ग काढत आहे ते माझं मला माहिती आहे. मला करायचं खूप काही आहे माझ्या आईसाठी, माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या मुलांसाठी, माझ्या सासू सासऱ्यांसाठी, परंतु वन मॅन शो आहे आणि प्रत्येक ठिकाणी मी पोहोचू शकत नाही. पण देवाला एकच प्रार्थना करते की माझ्या नशिबात प्रत्येकाची सेवा लिहू दे आणि माझं कुठंतरी पुण्यच आहे की यांची सेवा करायला मला मिळत आहे, बरोबर ना. तर त्याच्यामुळं आता कुठं आईची तब्येत रिकवर झालेली आहे आणि आईची तब्येत रिकवर झाली, आता स्वराजची एक्झाम झाली की मी सासूबाईकडे पण जाणारच आहे. मी माझं कर्तव्य पूर्ण करणारच आहे, ते पण सुनेचं.
वेळ आली तर मी तिथंसुद्धा 4-5 दिवस राहणार, तब्येत बघून, बरोबर ना? असं नाही आहे की मी सासरी राहायला घाबरत नाही, फक्त तिथं अरेंजमेंट नाही आहे राहायची, काही नाही आहे राहायची आणि स्वराजची दगदग होते, हे होते, त्याच्यामुळे मी टाळते कुठं पण जाण्याचं, बाकी काहीच नाही आहे. तर बघूया कधी सासरी जाण्याचा योग येतो. तर असा होता आजचा ब्लॉग. तुम्हाला आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर डिसलाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बाय बाय सर्वांना.